नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Active Karishma YouTube channel. बघा, अंगणवाडी सेविकांवर कारवाई करण्यात आलेली आहे. अंगणवाडी सेविकांनी ई के वाय सी करून T H R भर भरला असून देखील त्यांच्यावर कारवाई करण्यात आलेली आहे. तर त्या अंगणवाडी सेविकांची तुम्ही लिस्ट इथं पाहू शकता. बघा, फेस कॅप्चर फेस कॅप्चर केलेले टोटल टोटल लाभार्थी बघा आणि फेस कॅप्चर केलेले लाभार्थी, तसेच face face capture plus E K Y C केलेले लाभार्थी, तसेच आधार फेस मॅचिंग या सर्व लाभार्थ्यांची लिस्ट सी डी पी ओ मार्फत पाठवण्यात आलेली आहे. नक्की अंगणवाडी सेविकांची चूक कोठे झाली, त्यांचं काय चुकलं, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma YouTube चॅनलवर जर नवीन असाल तर आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, अंगणवाडी सेविकांची एक चूक झाली आहे पोषण ट्रॅकरमध्ये T H R distribute करताना. ती चूक कोणती हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, जेणेकरून अंगणवाडी सेविका त्यांची चूक सुधारून पुढील महिन्यात तरी अशा पद्धतीने ते लिस्टमध्ये त्यांचं नाव येणार नाही याची काळजी घेतील. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर सर्वात प्रथम सर्वांनी पोषण ट्रॅकर ओपन करून घ्यायचा आहे. तर बघा, पोषण ट्रॅकर ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने ऑप्शन येतात. तर आपल्याला प्रेग्नेंट वुमन, लॅक्टिंग मदर आणि सहा महिने ते तीन वर्षाचे जे मुले आहेत यांना आपल्याला T H R द्यायचा असतो. तो T H R देताना आपल्याला के वाय सी करूनच T H R द्यायचा आहे. नक्की अंगणवाडी सेविकांचं काय चुकलंय मी दाखवते. बघा, सहा महिने ते तीन वर्ष या बालकावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला त्यांची पूर्ण लिस्ट ओपन होते आणि लिस्ट ओपन झाल्यानंतर कशा पद्धतीने अंगणवाडी सेविकांनी चूक केलेली आहे, ज्याच्यामुळे लिस्टमध्ये त्यांना त्यांचं नाव आहे आणि आणि बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडून त्यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे, हे सुद्धा पाहणार आहोत. बघा, त्या लाभार्थ्याच्या समोर असं T H R या बटनावरती क्लिक कराय. आपण T H R भरताना T H R या बटनावरती क्लिक करतो. या बटनावरती क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने पेज ओपन होत होतं आणि पेज ओपन केल्यानंतर अंगणवाडी सेविकांनी पंचवीस दिवस भरलं. पंचवीस दिवस भरल्यानंतर इथं त्यांची पॅकेटची संख्या लिहिली, परंतु एक चूक झालेली आहे. ती चूक बघा, इथं त्यांनी फेस दिसत आहे, फेस दिसत आहे म्हणजे अंगणवाडी सेविकेंना वाटले की यांची के वाय सी झालेली आहे. त्यामुळे सेविकेंनी प्रोसीड विदाउट व्हेरिफिकेशन या बटनावरती क्लिक केलं आणि प्रोसीड बटनावरती क्लिक करून T H R सबमिट केला. हीच अंगणवाडी सेविकांची खूप मोठी चूक झालेली आहे. तर प्रोसीड विदाउट व्हेरिफिकेशन करायचं नाहीये, तर प्रत्येक वेळेस फेस व्हेरिफिकेशन करायचं आहे. आहाराचे दिवस भरल्यानंतर, आहाराचे पॅकेटची संख्या सुद्धा भरल्यानंतर आपल्याला वरचा जो ऑप्शन दिसत आहे फेस व्हेरिफिकेशन या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि मगच प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं होतं. परंतु इथं फेस दिसत आहे, व्हेरीफाईड दिसत आहे, म्हणजे आपली के वाय सी झालेली आहे असं समजून अंगणवाडी सेविकेंनी प्रोसीड विदाउट व्हेरिफिकेशन केलेलं आहे. त्यामुळेच अंगणवाडी सेविकेंनी विदाउट के वाय सी करता T H R distribute केल्यामुळे त्यांना संबंधित बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडून नोटीस बजावण्यात आलेली आहे. तर ही त्यांची चूक त्यांनी सुधारून घ्यायची आहे.
आणि प्रोसीड व्हेरिफिकेशन या बटनावरती क्लिक केल्यानंतर प्रोसीड या बटनावरती क्लिक करायचं आहे. प्रोसीड या बटनावरती क्लिक केल्यानंतर बघा कॅमेरा ओपन होतोय. कॅमेरा ओपन झाल्यानंतर आपण त्या संबंधित महिलेचा तिथं फोटो, त्या महिलेला समोर बोलवून त्या महिलेचा फोटो इथं आपल्याला अपलोड करायचा आहे. आणि फोटो अपलोड करताना आपल्याला दोन ऑप्शन, दोन तीन ऑप्शन येत आहे, जसं की I blink, straight face. तर हे सर्व प्रोसिजर पूर्ण झाल्यानंतर ते पूर्ण इमेजचे व्हेरीफाय होणार आहे आणि इमेज व्हेरीफाय झाल्यानंतर थोडा वेळ थांबायचा आहे आणि काही वेळ वेट केल्यानंतर फेस ऑथेंटिकेशन कंप्लीट असा मेसेज येणार आहे. असा मेसेज आल्यानंतरच आपला के वाय सी करून T H R distribute झाला असे इथं आपल्या समोर आपल्याला दिसत आहे. बघा तुम्हाला इथं मेसेज दिसत आहे की T H R distributed successfully आणि गो बॅक या हा बटन दिसत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला T H R भरायचा आहे. ज्या अंगणवाडी सेविकेंनी प्रोसीड वर फोटो दिसत आहे म्हणून प्रोसीड विदाउट व्हेरिफिकेशन केलेलं आहे, त्या अंगणवाडी सेविकेंची इथं चूक झालेली आहे. ती चूक सर्व अंगणवाडी सेविकेंनी इथून पुढे इथून पुढे तरी के वाय सी करताना करू नये अशीच विनंती आहे, जेणेकरून बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडून तुम्हाला कोणत्याही प्रकारची कारवाई येणार नाही. आजच आजच बाल विकास प्रकल्प अधिकाऱ्यांकडून अंगणवाडी सेविकांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहे. आपण त्या नोटिसा कशा पद्धतीने हे मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि का त्यांना नोटिसा काढल्या याचं कारण मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेलं आहे. प्रत्येक महिन्याला आपल्याला त्या संबंधित महिलेचा, त्या संबंधित पालकाचा, मुलाचा प्रत्येक महिन्याला फोटो काढून कॅप्चर करायचा आहे आणि मगच त्यांचा फेस ऑथेंटिकेशन पूर्ण करून T H R distribute करायचा आहे. जर अशा पद्धतीने जर केलं तर अंगणवाडी सेविकेंना कोणतीही अडचण येणार नाही. परंतु पोषण ट्रॅकर सुद्धा व्यवस्थित चाल चालू होत नाही, ही सुद्धा सर्व सेविकांची समस्याच आहे. परंतु इथून पुढे T H R distribute करताना इतर कोणत्याही पर्यायाचा वापर करायचा नाहीये. T H R distribute करताना वर जो ऑप्शन दिसत आहे फेस ऑथेंटिकेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि मगच T H R distribute करायचा आहे. हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा आणि अशाच अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेटसाठी आणि माहितीसाठी तुम्ही आजच आपल्या Active Karishma YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्कीच करा. अजूनही तुमच्या काही अडचणी किंवा समस्या असतील तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.